नमस्कार मित्रांनो, मराठी बोलताना आपण सहज बोलतो, आपल्या मित्रांशी गप्पा मारतो, निरनिराळी वाक्य आपण सहज वापरू शकतो, न अडखळता न थांबता आपण मराठी सहज बोलतो. पण इंग्लिश म्हटलं की आपली बोलती बंद होते, आपलं अडखळणं वाढतं, आपल्याला कोणत्या परिस्थितीत कोणतं वाक्य वापरावं याचा संभ्रम निर्माण होतो आणि म्हणून मग इंग्लिश बोलण्याचा एक न्यूनगंड हा आपल्या मनामध्ये निर्माण होतो. आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत तुम्हा सर्वांसाठी एक सुंदर असा स्पोकन इंग्लिशचा कोर्स घेऊन आलेलो आहोत. या कोर्समध्ये तुम्हाला इंग्लिश बोलण्यामागील भावना समजून घेता येतील, त्या त्या प्रसंगामधील भाव समजून घेता येतील आणि त्या भावनेप्रमाणे त्या भावांप्रमाणे तुम्हाला इंग्लिश बोलायला आम्ही शिकवणार आहोत. म्हणजे समजा सकाळी आपल्याला कोणाशी कोणाला अभिवादन करायचं असेल तर आपण गुड मॉर्निंग म्हणू शकतो, कोणाचा वाढदिवस असेल तर आपण कोणती वाक्य वापरू शकतो, कोणी दुःखात असेल तर त्यांचं सांत्वन आपण करू कसं करू शकतो, कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला प्रश्न विचारले असतील तर त्या प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं आपण कशी देऊ शकतो. अशा अनेक प्रकारची आणि माहिती असलेला असा हा कोर्स मला वाटतं तुम्ही नक्की कराल, तुम्हाला नक्की करायला आवडेल. Spoken English कशासाठी? तर आजूबाजूला आपण जर बघितलं की आज देशामध्ये एक आधुनिकतेचं वारं वाहत आहे, एक चांगल्या जागतिककरणाचं वारं वाहत आहे आणि त्यामुळे जी ट्वेंटीसारखी परिषद असो किंवा अनेक मोठमोठ्या कंपन्या आपल्या भारतात येत आहेत आणि मेक इन इंडिया या सरकारच्या स्कीममुळे या सगळ्या कंपन्या आता भारतात त्यांच्या आणि कारखाने, ऑफिसेस, सेल्स ऑफिसेस, मार्केटिंग हे करत आहेत. आणि या सगळ्या कंपन्यांना इंग्लिश बोलणाऱ्या लोकांची गरज आहे, इंग्लिश चांगल्या येणाऱ्या लोकांची गरज आहे. मध्ये माझ्याकडे काही महानगरपालिकेचे अधिकारी आले होते आणि त्यांना या जी ट्वेंटीच्या संदर्भात जे काही योजना आहेत, जे काही कामं त्यांनी केलेली आहेत, त्याचे रिपोर्ट्स त्यांना इंग्लिशमधून द्यायचे होते, इंग्लिशमधून मिटिंग अटेंड करायच्या होत्या, पण त्यांना इंग्लिश तेवढं चांगलं येत नव्हतं. म्हणजे बघा, पोस्टवरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा इंग्लिशची नेमकी गरज ही या ठिकाणी भासू शकते. म्हणून आपण का नाही पहिल्यापासूनच इंग्लिश शिकूया, आत्ताच आपल्या इंग्लिशची तयारी करूया. जे पालक असतील ते त्यांच्या मुलांना छान प्रकारे इंग्लिश शिकवू शकतात, त्यांचा अभ्यास देऊ शकतात, त्यांना गायडन्स करू शकतात. जे नोकरदार असतील ते त्यांच्या नोकरीमध्ये इंग्लिश वापरू शकतात. जे बिझनेसमन असतील ते त्यांच्या बिझनेसमध्ये इंग्लिशचा प्रभावीपणे वापर करून त्यांचा व्यापार देखील वाढवू शकतात. म्हणजे आबालवृद्धांपर्यंत इंग्लिशची गरज ही आता निर्माण झालेली आहे, नवे इंग्लिशची गरज आहेच आहे.
आणि म्हणून आमचा हा इंग्लिशचा कोर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. अगदी फक्त नव्याण्णव रुपये भरून, नाईंटी नाईन रुपीज लक्षात घ्या, फक्त नव्याण्णव रुपये भरून सुरुवातीचा तुम्ही पाच दिवसाचा कोर्स आमचा करू शकता. आणि जर त्या पाच दिवसामध्ये शिकवलेलं तुम्हाला आवडलं, तुम्हाला उपयोगी पडेल असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही नक्की पुढे महिनाभराचा आमचा कोर्स हा करू शकता. एक महिन्याचा कोर्स आम्ही तुमच्याकरता घेऊन आलेलो आहोत फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. आणि त्यामुळे अशा प्रकारचा कोर्स तुम्ही करा. नव्याण्णव रुपये भरून तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा. त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुमचा इंग्लिशचा क्लास घेतला जाईल आणि हा क्लास जो आहे तो लाईव्ह क्लास असणार आहे. म्हणजे या क्लासमध्ये कुठे रेकॉर्डेड केलेले लेक्चर आम्ही तुम्हाला पाठवत आहोत किंवा रेकॉर्डेड केलेले लेक्चर तुम्हाला आम्ही त्या त्या ठिकाणी त्या माध्यमातून आणि आम्ही क्लास घेणार आहोत असं नाही, तर प्रत्यक्ष या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश शिकवलं जाईल, तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल. तुम्हाला इंग्लिशविषयी ज्या ज्या काही शंका असतील, ज्या ज्या काही अडचणी असतील त्या लाईव्ह क्लासमध्ये आम्ही सोडवणार आहोत. असा अतिशय स्वस्त असलेला, अतिशय कमी किमतीमध्ये असलेला असा चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स हा आम्ही तुमच्याकरता घेऊन आलेलो आहोत. त्याची ट्रायल म्हणून तुम्ही नव्याण्णव रुपये भरून पाच दिवसाचा सुरुवातीचा कोर्स नक्की करू शकता. त्याकरता माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. Nine double eight one eight three five nine four five असा माझा व्हॉट्सॲपचा नंबर आहे. त्या व्हॉट्सॲपच्या नंबरला मला पिन करा. तुम्ही मला या कोर्समध्ये इंटरेस्ट आहे असं मला लिहून कळवा. तुम्हाला नक्की या ठिकाणी मी जॉईन करून घेईल. पुढचे डिटेल्स तुम्हाला त्याच ग्रुपवर करतील. ग्रुप नंबर पुन्हा एकदा सांगतो, व्हॉट्सॲप नंबर पुन्हा एकदा सांगतो, nine double eight one eight three five nine four five, nine double eight one eight three five nine four five. पुन्हा एकदा भेटूया या कोर्समध्ये, नक्की भेटूया. Best of luck for your English speaking.